मनोज जरांगे पाटील यांनी जो मराठ्यांसाठी लढा दिला, या लढ्यावरती येणारा चित्रपट होता sangharshyoddha. हा चित्रपट इलेक्शनच्या अगोदर येणार होता. निवडणूक आयोगाने त्यावरती रोख लावला की हा चित्रपट निवडणूक झाल्यानंतर तुम्ही प्रदर्शित करू शकता. तर त्या चित्रपटाची तारीख ठरली गेली की चौदा जूनला हा चित्रपट रिलीज होणार आहे. पण त्या दरम्यानच कालच एक दुसरा Teaser लॉन्च झाला, तो म्हणजे amhi jarange. म्हणजे jarange patil यांच्या जीवनावरती दोन चित्रपट येणार आहेत आणि तोही चित्रपट हा चौदा जूनलाच रिलीज होणार आहे. आता मला एक समजत नाही, मराठीत एकतर चित्रपट कमी येतात, मराठ्यांच्या आरक्षणाच्या मोर्चावरती येणारा हा चित्रपट आहे, मग समजत नाही नेमकं की एकाच दिवशी दोन्ही चित्रपट रिलीज करत आहेत, यामागचं नेमकं काय चाललंय
दया, कुछ न कुछ तो गड़बड़ जरूर है.
आणि या दोन्ही डायरेक्टरचा एकमेकांना संवाद झाला की नाही झाला यावरती खरंच
नहीं.
प्रश्नचिन्ह आहेत. कारण sangharshyoddha हा चित्रपट अगोदर येणार होता आणि या चित्रपटाचा Teaser, sangharshyoddhaचा Teaser हे आजच लॉन्च झाला आणि त्याच्या अगोदर बरोबर एक दिवस sangharshyoddha हा चित्रपटाची घोषणा ही अगोदर झाली आहे. त्यावरती भरपूर अशा चर्चाही झाल्या आहेत. तो चित्रपट पुष्पान सुद्धा बऱ्याच वेळा झालाय आणि amhi jarange हा चित्रपट मध्येच एकदम त्याचा Teaser येतो. या चित्रपटाची कुठेही अशी म्हणजे पोस्टरबाजी नव्हती किंवा घोषणाही नव्हती.
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी.
पण बघता maratha आरक्षणावरती असे चित्रपट भरपूर यायला पाहिजे असं आमचं म्हणणं नाही की चित्रपट दोन आले म्हणजे काय, यावरती आपल्याला बिलकुलही वाद नाही. पण एकाच दिवशी दोन चित्रपट रिलीज होते
तेरे पास कोई और रास्ता है?
म्हणजे नेमकं या डायरेक्टरांशी एकमेकांशी बोलणं झालं की नाही झालं, प्रोड्युसरशी एकमेकांशी झालं, थोडी तारीख पुढे मागे झाली असती तरी चाललं असतं, कारण दोन्ही हे चित्रपट एकाच मुद्द्यावरती येणार आहेत. मग आता विशेष वेगळं असं या चित्रपटामध्ये आपल्याला काय बघायला मिळणार आहे आणि त्या चित्रपटामध्ये काय बघायला मिळणार आहे हे लक्षणीय ठरणार आहे. या दोन्ही चित्रपटाला स्क्रीन किती मिळतील हा महत्वाचा मुद्दा आहे, कारण चौदा जूनलाच आडल्याआड पल्ल्याड हा चित्रपट सुद्धा हॉरर चित्रपट आहे आणि तोही रिलीज होणार आहे. मराठीला एकतर चित्रपटाला स्क्रीन मिळत नाहीत
बहुत जगह है। हाँ, बहुत जगह है। अरे बहुत जगह है। नहीं जगह है। बोल रहे बहुत जगह है।
आणि भव्य अशा स्क्रीन मिळायचे म्हणजे तरी एकाच मुद्द्यावरती दोन चित्रपट आहेत. आता खरंच महाराष्ट्राच्या जनतेला हे म्हणावं लागेल की बाबा कोणता चित्रपट ते बघणार आहेत. तुम्हाला या दोन्ही चित्रपटाचे Trailer बघितल्यानंतर आपण sangharshyoddhaचा review केलेला आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकता. तुम्हाला दोन्ही चित्रपटाबद्दल कोणत्या चित्रपटाबद्दल भारी उत्सुकता आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आमच्या असेच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.